Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आणि <clears throat> आजचा जो अनुभव आहे तो माझा स्वतःचा आहे. इतका म्हणजे मी कधी कल्पनाही केली नव्हती की मी स्वतः म्हणजे एवढं कुठे जाण्याचं किंवा मला असे अनुभव येतील असं मला अपेक्षा पण वाटत नव्हती. आणि मला तसे अनुभव आलेले आहेत आणि मी तसे म्हणजे कामाला काम करण्याचं धाडस पण केलेलं आहे. तर तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की खरंच स्वामींची लीला किती अगाध आहे. तर माझा अनुभव असा आहे, मी जेव्हा पुण्यातून पुण्यातून pradipdadaंच्या मठात जायचं होतं तेव्हा मी खूप विचार करायचे की हां हे खरं असेल का, किंवा मी जर तिथं गेले तर म्हणजे माझं जाणं होईल का, कारण मी मठ तर कधीच पाहिलेला नव्हता आणि एकट्याने जाण्याचं कधी धाडसही केलं नव्हतं की एवढं लांब एकट्याने कधी प्रवास करायचा. पण कुठेतरी मनात असं वाटायचं की काही झालं तर तिथे गेलं ना तर माझे नक्की प्रश्न सुटणार आहेत, एवढं मनात होतं माझ्या. म्हणून असं वाटायचं की नाही मग काही होऊ द्या, जाऊ, मला जायचंच आहे. म्हणून मी माझ्या एका फ्रेंडला म्हटलं की माझ्यासोबत येतीस का म्हणून, तर तर ती म्हटली की नाही मला नाही जमणार म्हटली यायला. तर मग मी विचार केला की आता माझ्यासोबत तर जी जवळची होती मी तिला विचारलं तर ती नाही म्हटली. तर मग मला खूप मनातून इच्छा होती pradipdadaंच्या मठामध्ये जाण्याची, पण ते कसं जायचं, एकटीने जायचं, परत जा तिकडून येताना बसचे पण प्रॉब्लेम होते की तिथे कुठे थांबायचं, कारण एकतर मठाच्या तिथे बस थांबत नाहीत आणि माझ्याकडे स्वतःची गाडी पण नव्हती की मी स्वतः जाऊन तिथे फोर व्हीलर घेऊन गेलेले गेले असते किंवा टू व्हीलरवर गेले असते, असं माझ्याकडे काहीच नव्हतं. आणि तिकडून येताना पण कशाने यायचा हा मोठा प्रॉब्लेम होता. मनात खूप शंका यायच्या, विचार यायचे की काय करावं काय करावं. पण एकीकडे माझा प्रश्न होता की असं वाटायचं नाही तिथं गेल्यावर माझा प्रश्न सुटणारच आहे म्हणून, आणि काही झालं तरी मला जायचंच आहे. तर मग मी एक दिवस असं ठरवलं आणि कुठल्या स्टँडवरून गाडी लागते हे पण माहिती नव्हतं. आता पुण्यामध्ये दोन स्टँड आहेत, एक स्वारगेटचं आहे आणि एक शिवाजीनगरचं आहे. तर कुठल्या कोणत्या स्टँडवरून तिकडे गाडी जाते किंवा किती वाजता लागते काय काही माहिती नव्हतं मला. मी निघाले नऊ वाजता माझ्या रूममधनं, मी म्हणजे घरातून निघाले नऊ वाजता. पहिले गेले, मला स्वारगेटजवळ होतं, मी स्वारगेटला गेले. स्वारगेटला विचारलं की इथून नाशिकला गाडी जाते का म्हणून, कारण मला ऑलरेडी तिकडचं काही माहिती नव्हतं आणि मी कधी गेलेले नव्हते स्वारगेटवरनं. त्यामुळे मी त्यांना विचारलं की स्वारगेटची गाडी जाते का. स्टँडवर गेले, त्यांना विचारल्याच्या नंतर मला समजलं की एकतर गाडी तिथे जातच नाही म्हणून, म्हणजे नाशिकच्या गाड्याच स्वारगेटवरून जात नाहीत. तर परत टेन्शन आलं की एक तर स्वारगेटपर्यंतचा प्रवास झाला होता, माझ्या घरापासून ते स्वारगेटपर्यंत यायला माझा जवळपास एक दीड तास गेला होता. त्याच्या त्याच्यानंतर स्वारगेटहून शिवाजीनगरला जायचा, ट्रॅफिक खूप राहतं सकाळी नऊ दहाच्या टायमिंगला सगळ्यांचे ऑफिसचे टायमिंग असतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक भरपूर असतं आणि त्यात माझा परत एक दीड तास गेला शिवाजीनगरला जायला. इतकी परेशान झाले. परत मनात कुठंतरी असं होतं की नाही, मला जायचं तर आहे, इच्छा होती आणि स्वामींचं नाव होतं, प्रदीपदादांचं नाव होतं की काही झालं तरी बी तिकडून येण्याचं कसं काही करतील माझे स्वामी, माझी सोय काही करतील तिकडून येण्याची, मग पण मला इथून तर जायचं आहे तिथं मठामध्ये, तिकडून येण्याचं मला नाही माहिती, पण जाण्याचं तर मी कसं का होईना पण जाणार आहे आणि स्वामी माझ्यासोबत आहेत, त्याच्यामुळे मला कसलीच काळजी नाही आहे. एवढंच मनात ठेवून मी पुढे प्रवास करायची. स्वारगेटहून स्वारगेटहून गाडी न भेटल्यामुळे मी परत स्वारगेटहून शिवाजीनगरला आली आणि शिवाजीनगरच्या स्टँडवर विचारलं तेव्हा मग शिवाजीनगरला मला सांगण्यात आलं की आहे इथे नाशिकच्या गाड्या आहेत. मग नाशिकची गाडी लागली. नाशिकच्या गाडीत मग तिथून पण कुठे उतरायचं माहिती नव्हतं, डायरेक्ट नाशिकला पण जायचं नव्हतं, त्याच्या अलीकडेच तो मठ आहे. तर सिन्नरच्या पण सिन्नरच्या थोडंसं जवळ आहे, त्याच्यामुळे त्यांनी मला सिन्नरचं तिकीट दिलं. मठाच्या थोडंसं पुढं सिन्नर आहे, ते मठाचं आपल्याला जिथं आपण मठाचा जर पत्ता सांगितला तर एक्झॅक्ट मठाचे आपल्याला तिकीट देत नाहीत, तुम्हाला सिन्नरचं तिकीट काढावं लागतं. जर तुम्ही महामंडळाच्या बसने जात असाल तर तुम्हाला सिन्नरचं तिकीट काढावं लागेल. असं झालं. त्याच्यानंतर मग तिथं जात जाईपर्यंत पण मला भीती होती की हां मला मठ सापडेल की नाही, माझ्या ओळखीचं तर एक तर कोणीच नाही आहे, मी पण नवीन आहे, तर मला कोणी सांभाळून घेईल का नाही, असं म्हणजे खूप सारे प्रश्न मनामध्ये होते. पण धाडस केलं होतं की नाही जायचं तर आहेच मला म्हणून. मग गेले तिथं, मी लोकेशन लावलेलं होतं माझ्या मोबाईलमध्ये, त्यामुळे मग मी कंडक्टरला म्हटलं की इथेच गाडी थांबवा. त्यांनी तिथे एक्झॅक्ट मठाच्या समोर गाडी थांबवली. मी रोड क्रॉस केला, गेले आणि एवढं माझं हे आहे की मी तिथपर्यंत पोहोचेपर्यंत पाऊस नव्हता आणि तिथं पोहोचल्यावर पाऊस सुरू झाला. म्हणजे बघा बरं झालं, म्हणजे माझे हालसुद्धा नाही झाले तेवढे, की पाऊस जर असता तर मी कदाचित मठात भिजत गेली असते. पण स्वामींना काळजी आहे माझी की ते मठात गेल्याच्या नंतर थोड्या वेळाने दहा मिनिटातच पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाला आणि नावनोंदणी चालू होती. नावनोंदणीला मला जायचं होतं मठामध्ये, म्हणजे तिथं म थोडंसं भक्तनिवास आहे, मी तिथे गेली होती. मठाच्या आतमध्येच आहे ते, सॉरी मठातच आहेत भक्तनिवास आणि आपल्या स्वामींची मूर्ती वगैरे. तर मला भक्तनिवासपासून मूर्तीपर्यंत जायचं होतं, म्हणजे स्वामींच्या मंदिरात तिथं. तर <clears throat> तिथपर्यंत जाऊस तर पण भिजले असते, एवढं पाऊस होता त्या दिवशी. तर मी तिथेच भक्तनिवासमध्ये थांबले.
आणि मनामध्ये राहायचं आता माझ्या ओळखीचं कोणीच नाही आहे, मी कसं जाऊ मी कसं जाऊ म्हणून. तेवढ्यात असा चमत्कार काय व्हावं म्हणून की तिथे एक ताई आल्या आणि त्या मला म्हणतायत की ताई तुला नंबर लावायचा आहे का, नाव नोंदणी करायची आहे का, आणि को कशी करतात नाव नोंदणी वगैरे, मला मला पण काहीच माहिती नाही, मी पण पहिल्यांदाच मठामध्ये आलेली आहे आणि कसे करतात, काय करावं लागतं, त्या खूप सारे प्रश्न विचारायला लागल्या. मी त्याच्या अगोदर एकदा जाऊन आली होती पण मुक्कामाला थांबलेली नव्हती, त्यामुळे मला बरीचशी माहिती होती तिथली, पण ओळखीचं कोणीच नव्हतं. म्हणून मी त्या ताईंना जशी जेवढी माहिती होती तेवढी सांगितली. मग त्या ताई म्हटल्या की तू जेव्हा जाशील तेव्हा मला पण घेऊन जा, मग दोघी पण सोबतच नंबर लावू म्हणून. आणि मी मग विचारपूस केली की तुम्ही कुठले आहेत, काय म्हणजे कुठून आलात. मी तुमचा प्रश्न काय असं नाही विचारलं, त्यांनी मला स्वतःहून त्यांचा सांगितलं की मी माझ्या मुलीस मुलीला घेऊन आलेली आहे. म्हणजे एकदम छोटी मुलगी होती, दोन ते तीन महिन्याची मुलगी होती आणि त्या ताईंनी दोन ते तीन महिन्याच्या मुलीला घेऊन आलत्या. तिचा असा प्रॉब्लेम होता की त्या मुलीची वाढच होत नव्हती, म्हणजे कुठल्याच अवयवाची वाढ होत नव्हती, असं त्या मुलीचा प्रॉब्लेम होता. म्हणजे त्या ताईंनी सांगितलं होतं मला, त्याच्यासाठी त्या मठात आलेल्या होत्या. मग मी पण त्यांची विचारपूस केली की तुम्ही कुठून आल्या, कोण कोण आहे वगैरे काय. मग त्यांनी सांगितलं की आम्ही इथूनच नगरवरून आलेलो आहोत, जवळूनच आळेफाट्याच्या तिथनं. आणि मी राहायला ॲक्च्युली पुण्यातच आहे, पण माझं सासर म्हटलं तर नगरमध्ये आहे म्हणून. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्ही फॅमिली आलोत, माझे मिस्टर आहेत, माझी आई आहे, माझे बाबा आहेत, असे आम्ही फॅमिली आलोत फोर व्हीलर घेऊन. तर मग मी म्हटलं तुम्ही जाताना कसे जाणार आहेत, कधी उद्या जाणार आहात का? तर त्या म्हटल्या हो, म्हणजे नंबर जर लागला तर मग उद्याच जाणार आहे म्हणून. प्रश्न वगैरे झाला सर माझं सगळं. तर मग मी म्हटलं ताई, त्या मला त्या मला विचारायला लागल्या की तू कोणासोबत आली म्हणून किंवा काय असं. तर मग मी त्यांना म्हटलं की मी नाही, मी एकटीच आले म्हटलं, माझ्यासोबत कोणी नाही आहे, मी महामंडळाच्या बसने आले म्हटलं. मग त्यांनी मला स्वतःहून विचारलं की तू मग जाताना कशी जाणार आहेस म्हणून. मी म्हटलं ताई मला काहीच माहिती नाही आहे इथलं, आणि आता बस पण थांबतील की नाही माहिती नाही इथं, महामंडळाच्या बस नाशिकवरून येणाऱ्या बस थांबतील की नाही माहिती नाही आहे. तर मग त्या ताई लगेच म्हटल्या की आम्ही म्हणजे आमच्या गाडीमध्ये नेतो म्हणून तुला, काही काळजी करू नको, उद्या आमच्यासोबतच चल म्हणून तू. इतका आनंद झाला, कुठेतरी धीर वाटला बघा की मनामध्ये हां खरंच स्वामी आहेत आणि त्या ताईंच्या रूपात येऊनच स्वामींनी मला साथ दिली, कोणीतरी मला मदतीला तिथं दिलं. आणि त्या ताई स्वामींच्याच रूपात येऊन मला बोलल्या की मी आहे, तू काही काळजी करू नको, उद्या आपण जाऊया म्हणून, तुझा नंबर झाल्याच्यानंतर, तुझा नंबर होईपर्यंत पण आम्ही थांबतो. इतका मनामध्ये धीर वाटला ना, खरंच असं वाटलं की नाही स्वामी आहेत. मग त्याच्यानंतर आम्ही नावनोंदणी करायला गेलो, दोघी पण, त्या ताई पण आणि मी पण नावनोंदणी करायला गेलो. नावनोंदणी केली, माझ्या माझं नाव दिलं, त्याच्यानंतर लगेच ताईंचं नाव दिलं त्या. तर मग दोघींचे नंबर आमचे एकामागे एकच आले.
आणि आम्ही आम्ही शुक्रवारी रात्री नंबर लावला होता, तर आमचं जवळजवळ शनिवारी रात्री नंबर आला होता. शनिवारी रात्री शनिवारी रात्री नंबर येऊन पण दादांना नंबर घ्यायला उशीर झाला होता. तर मग दादा म्हटले की आज काही नंबर होणार नाही आहेत, पण दहापर्यंतच होतील. पण माझं नशीब एवढं चांगलं की माझं दहाच्या आतमध्ये, म्हणजे शेवटून दोन नंबरचा माझा नंबर होता, दहाला संपवायचं ते तर त्याच्या मी मी एक घेतले आणि माझ्यानंतर एक लेडीज घेतली, म्हणजे अशा दोघीजणीच आम्ही घेतल्या. आणि तिथेच दादांनी बंद केलं. तर दादा म्हणले मी आज कंटिन्यू तीन दिवस झालं जागरण केलेलं आहे, त्याच्यामुळे मग आपण आता उद्या सकाळीपासून घेऊ, म्हणजेच रविवारी सकाळी आणून कंटिन्यू करू, पण आता दहापर्यंतच घेतोय म्हणून असं. तर माझा नंबर झाला, ताईंचा नंबर झाला त्या आता माझ्या अगोदरच त्या ताईंचा नंबर घेतला होता, कारण का तर त्यांच्याकडे लहान बाळ होतं आणि ते रडायचंच थांबत नव्हतं. मग दादांनी विचारलं त्यांचा नंबर जरी उशिरा असला तरी पण त्यांना अगोदर घ्या, कारण त्यांचं इमर्जन्सी आहे, छोटं बाळ आहे, त्याच्यामुळे त्यांचा नंबर लवकर घ्या. मग काय झालं, माझा नंबर उशिरा, मग माझ्या अगोदर पण त्यांचा नंबर झाला. मग मी ताईंना म्हटलं की आता तुमचा नंबर लवकर झाला आहे, माझा नंबर व्हायला थोडा उशीर आहे, जवळजवळ रात्रच येईल मग, तर मग काय करता तुम्ही जाण्याचं. तर त्या त्या ताई एवढ्या चांगल्या होत्या, त्या ताई स्वतःहून म्हणल्या की काही काळजी करू नको, आम्ही थांबतो रात्रीपर्यंत तुझा नंबर होस तर. मग बघा एवढं धीर वाटला ना मनाला की खरंच स्वामी आहेत. आणि त्याच्यानंतर मग आम्ही नंबर, माझा नंबर झाला, त्यांचा नंबर झाला. मग आम्ही सकाळी पहाटे निघायला लागलो पाच वाजता, कारण रात्रीचं निघणं पण चांगलं नाही आहे तिथून, कारण खूप म्हणजे असं म्हणतात ना डोंगराळ भाग आहे, प्राणी वगैरे आहेत तिथे, म्हणजे असं जाण्यायेण्याचा रोड थोडासा डोंगराळ आहे, घाटाचा प्रकार आहे तिथे. त्याच्यामुळे आम्ही सकाळी पहाटे निघालो, पहाटे पाच वाजता निघालो. तर आळेफाट्याला आम्ही सात ते आठ वाजेपर्यंत दोन तीन तासामध्ये आलोत आळेफाट्याला. मग मला त्यांनी आळे त्यांना त्यांच्या घरी जायचं होतं, त्यामुळे ते आळेफाट्यावरून त्यांच्या घरी गेले आणि मी आळेफाट्याच्या स्टँडवरून मग पुण्याच्या बसने आले तिथं, कारण मोठं स्टँड आहे आळेफाट्याचं आणि तिथे बस कंटिन्यू चालू असतात. मग मी पुण्याच्या बसमध्ये बसले. तर मग त्यांनी मला सांगितलं की मी त्यांना म्हणलं thank you ताई, thank you म्हणलं, मनापासून तुम्हाला धन्यवाद की माझी तुम्ही खरंच इतकी काळजी घेतली आणि म्हणजे पूर्ण सोय केल्यासारखीच होती. तिथं पण मला कोणी सोबत नव्हतं, ओळखीचं नव्हतं, तर त्या ताईच माझ्या प्रत्येक म्हणजे आम्ही जेवणाला प्रसादाला पण सोबतच होतो, नावनोंदणी करायला पण सोबतच होतो, प्रश्न प्रश्न आम्ही एकामागे एक नंबर असल्यामुळे पण आम्ही सोबतच होतो. त्याच्यानंतर येताना पण सोबतच.
आणि मला एकदम सुखरूप त्यांनी आळेफाट्याला सोडलं आणि आळेफाट्याहून पण मला तिथं पाच मिनटं पण थांबावं नाही लागलं, तिथून लगेच बस लागली मग. आणि मी दोन तासात दोन तासात तर पुण्यात पोहोचले. इतकं म्हणजे छान प्रवास झाला ना. आणि दुपारी रविवारी दुपारी मी माझ्या घरी आले. असा माझा स्वामींच्या मठातला सॉरी प्रदीपदादांच्या मठातला अनुभव होता. कारण का माझ्यासारखे असे बरेच सेवेकरी असतील की ज्यांना तिथल्या मठातलं काहीच माहिती नाही आहे आणि जाऊ का नको जाऊ का नको, मी एकटी कशी जाऊ हा प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न असतो. पण मी तुम्हाला शंभर टक्के सांगते की तुम्ही असं मनात आणूच नका की मी एकटी कशी जाऊ, कारण तिथे गेल्यावर तुम्हाला एकटेपणा जाणवतच नाही. तिथे गेल्यावर असं वाटतं की मी खरंच आपल्या स्वतःच्या घरी आले की काय, माहेरी आले की काय असं वाटतं. त्यामुळं तुम्ही फक्त जाताना थोडंसं धाडस करा की, आणि तुम्ही जेव्हा जसं जसं पुढे जाताना चौकशी करत राहता तसं तसं तुम्हाला काही ना काहीतरी सापडत राहतं. म्हणजे स्वामी आपल्याला नक्की मदत करत राहतात. स्वामींचं म्हणणं एवढंच आहे की स्वामी म्हणतात तू एक पाऊल टाक, मी तुला शंभर पावलं पुढे नेतो, साथ देतो. तू फक्त जाण्याची तर पाऊल टाकण्याची तर हिंमत कर, तुला मी साथ द्यायला पाठीशी आहे. आणि मी तेच केलं. मी फक्त पुढं पुढं ना जात जायचे. म्हणजे मला जर बस नाही सापडली तर मी चौकशी करायचे, जायचं धाडस करायचे, तिथं राहण्याचं मठामध्ये राहण्याचं धाडस केलं. परत कोणी सेवेकरी माझ्या ओळखीचे असो नसो किंवा मला त्याचं काही नव्हतं, मला फक्त एवढं माहिती होतं की काही झालं तरी स्वामी माझी बरोबर सोय करणार म्हणून, आणि स्वामी माझ्या पाठीशी आहेत. आणि स्वामींनी तेच केलं. हाच विश्वास माझा. स्वामींनी इतकं म्हणजे म्हणजे माझी प्रार्थना ऐकली स्वामींनी. मी स्वामींना एवढंच म्हणायचे की स्वामी माझ्या ओळखीचं कोणी नाही आहे आणि मला दुसऱ्या दिवशी जाण्याची माझी सोय करा, मला कोणी ना कोणी ना कोणतरी सोबत राहू द्या, कारण मी एकटे आलेले आणि सोबत जरी नाही राहिलं तर मला कमीत कमी बस तरी तिथे थांबवू द्या की जेणेकरून मला ते पुण्यापर्यंत सोडेल. अशी प्रार्थना केली तर चमत्कार काय झाला, मी मठात जाते का नाही तोपर्यंत दहा मिनिटाच्या आतच माझ्या स्वामींनी सोय करून ठेवली होती येण्याची पण. म्हणजे माझा प्रश्न नाव नोंदणी करायच्या अगोदरच स्वामींनी माझं तिथं तयारी केली होती, म्हणजे येण्याची पण तयारी केली होती दुसऱ्या दिवशीची. तर इतकी इतकं म्हणजे खरंच खूप म्हणजे खूप मनाला समाधान वाटलं की खरंच प्रदीपदादांची आणि स्वामींची लीला अगाध आहे. प्रदीपदादा म्हणजे साक्षात स्वामीच आहेत. तिथे मला मठात गेल्यावर एवढा छान अनुभव आला ना की मी खरंच तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. प्रदीपदादा म्हणतात की जेव्हा मठाची कमान जो सेवेकरी मठाची कमान पास करतो त्याचा सत्तर टक्के प्रॉब्लेम तिथेच सुटलेला असतो आणि जो तीस टक्के प्रॉब्लेम आहे तो आपल्या सेवेने सुटतो. या गोष्टीची प्रचिती मला त्या मठात गेल्यावर आली. मी जेव्हा म कमानीच्या आत गेले, मी तुम्हाला म्हटलं ना की मी मठात गेल्याच्या नंतर दहा मिनटातच स्वामींनी मला दुसऱ्या दिवशीची सोय करून ठेवलेली होती. दहा मिनटातच मला त्या गोष्टीची प्रचिती आली की सत्तर टक्के माझा प्रॉब्लेम तर तिथे सुटलेला होता आणि राहिला होता तीस टक्के. ते स्वामी प्रदीपदादांकडून मला सेवा घ्यायची होती माझ्या प्रश्नासाठी आणि तो ती सेवा घेऊन माझा प्रश्न सुटणार होता.
अशा पद्धतीने माझा प्रदीपदादांच्या मठातला खूप आणि खूप असा छान अनुभव आलेला आहे. असं वाटत होतं की मी जर तुम्हाला हा अनुभव माझा शेअर केला तर यातून पण माझ्यासारखेच असेच काही मनामध्ये शंका धरणारे सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर किंवा भीती वाटत असेल की मी कसं जाऊ, काय करू आणि तिथे जाऊन काय होणार आहे, तर मी त्यांच्यासाठी एकच सांगते की तुम्ही मनामध्ये कसलीच भीती धरू नका, मनामध्ये कसल्याच शंका आणू नका आणि तुम्ही बिनधास्तपणे स्वामींवर विश्वास ठेवा आणि सगळं स्वामींवर सोडून द्या आणि प्रदीपदादांवर सोडून द्या की प्रदीपदादा आपली सोय करणार आहेत, स्वामी आपली सोय करणार आहेत. एवढ्या आशेनेच तुम्ही तुमच्या प्रवासाला निघा. तुम्ही मठात पोहोचा पोहोचाल आणि येण्याची पण तयारी स्वामीच करतील. तुमचा प्रश्नही जे काही असेल तो सुटलेला असेल. मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. हे माझ्या अनुभवावरून मी सांगते तुम्हाला. तर हा छोटासा अनुभव होता पण खरंच खूप दिव्य होता. म्हणजे माझ्या मनाला खरंच खूप मोठं समाधान वाटलं मला की स्वामी आहेत, या गोष्टीची प्रचिती मला आली. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे जर स्वामी अनुभव असतील तर मला दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.